वा रे वा, मी बोलाले मागे पुढे बात नाही बरं. पुन्हा म्हणते दुनिया बिघडली मोबाईलच्या पायी. तो शेर तसा आहे का? हा, इकडले दोन शब्द तिकडले दोन शब्द. ह्या मोरेश्वर शाहीरचा शेर आहे, आयक कान खोलून. हो शाळा कॉलेज फॅशन वाढली मोरेश्वर शाहीरचा शेर आहे.
वाढली.
शाळा कॉलेज फॅशन वाढली आणि वर शिक्षणाचा जोर, आणि या मोबाईल टीव्ही पायी बिघडले पोरी आणि पोर. लहान पोर काढती जोर येती अंगावरती धावून, लहान पोर काढती जोर आणि येती अंगावरती धावून, आणि हे शहाणे बिचारे चुपचाप राहतात आपल्या इज्जतीला पाहून. काही बोलणं म्हणजे बोलणं, या असा गोल कावडा काजी हा साल्या म्हणते मस्त बनवत असून तुले युवाई सोरियाचा माणूस आहेस, एवढे भजन केले का उत्तर दिलं का तुला? काय येते तुले? आणि म्हणून तर म्हणतो हो ब्रह्मग्यान, हो ब्रह्मग्यान नव्हे रे बाला, हो ब्रह्मग्यान नव्हे रे बाला, गाठ पडली मूर्खासी, हो गाठ पडली मूर्खासी, आणि कारे कावळ्या अरे तू पदवी धरशील या राजहंसाची, कारे कावळ्या पदवी धरशील राजहंसाची. हो
पदवी धरती राजहंसाची,
हो
पदवी धरती राजहंसाची.
हो ब्रह्मग्यान नव्हे रे बाळा,
हो ब्रह्मज्ञान नव्हे रे बाळा,
गाठ पडली मूर्खासी,
हो गाठ पडली मूर्खाची.
या असा मूर्ख माणूस बिना आधारानं साल्या म्हणते. आणि कारे कावळ्या अरे तू पदवी धरशील.
या राजहंसाची. का रे कावळ्या पदवी धरशील या राजहंसाची.
ए कावळ्या पदवी धरती राजा हंसाची, कावळ्या पदवी धरती राजा हंसाची.
अशी गोष्ट आहे. आता सगळं सोड, ते गोरं कांडवलंच ते तुला जमलं नाही. हा, हळद कशी लावा लागते, हा तर लाकूड कुठं ठेवा लागते हे माहित आहे? चालला शिकून घे पहिलं, तू यानं काही जमत नाही. आता ह्या मेंढ्या घे, मी मेंढ्या देतो तुले, आणि त्या कुंभारीच्या नदीनं चार, याच्याशिवाय तुले काहीच जमत नाही. म्हणून काय म्हणतो, हो स्थिर हंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या.
खंड्या
आणि स्थिर हंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या. स्थिर हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या.
तेरा हंस चालला मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या, तेरा हंस चालला मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या.
स्थिर हंस चालल्या
मेंढ्या बावन खंड्या, तेरा हंस चालला मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या.
स्थिर हंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या. स्थिर हंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या. स्थिर हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या. हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या.
मेंढ्या बावन खंड्या, तेरा हंस चालला मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या.
ह्या आला कुंभारीचा मेंढ्यावाला. हा घोंगडं पांघरू नाही इथं ज्ञान सांगून राहिला. ऐका काय म्हणतो, हो चालला तो स्थिर मेंढ्याचा तो भार.
हो चालला तो तिरा मेंढ्याचा तो भार,
हो चालला तो स्थिर मेंढ्याचा तो भार.
हो चालला तो तिरा मेंढ्याचा तो भार.
स्वादिष्टानी सहा सरदार आणि आधार चक्री करती चार. स्थिर हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या. स्थिर हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या.
मेंढ्या बावन खंड्या, तेरे हंस चालला मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या.
श्रीहंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या. श्रीहंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या.
मणिपुरी चरती दहा जणी करीती किरी किर बापा आणि त्या पिते पाणी. शब्द अनुघत त्रिगुणी, शब्द अनुहकत शब्द अनुगत त्रिगुणी आणि त्या हो बावन खंड्या. हो स्थिर हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या. स्थिर हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या.
श्रीहंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या. श्रीहंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या.
हो
श्रीहंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या. श्रीहंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या.
बारा पुढे चालल्या सोळा, सोळा पुढे चार उडाला आणि स्थिर घेत त्या उडाला त्या ताबडतोंड्या. लागले तीन लांडगे पाटी जाऊन दडाले गिरिक पाटी आणि मेंढ्या हाती घेऊन काटी मुळच्या वंड्या. नाही का? म्हणून आधी ओंकार मेंढका त्याने अवघ्या केला गोळा.
केला गोळा.
आधी ओंकार मेंढका त्याने केला गोळा.
ओंकार मेंढका त्याने केला गोळा.
हो गोपाळनाथ खुने आणि त्याला दाखविल्या हो मेंढ्या. स्थिर हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या. स्थिर हंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या.
मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या. श्रीहंस चालल्या मेंढ्या मेंढ्या बावन खंड्या.
हो
श्रीहंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या. श्रीहंस चालल्या मेंढ्या आणि मेंढ्या बावन खंड्या.
अशी गोष्ट आहे. आता सोड दे. जसं तुला म्हणलं की शंकर आले, शंकर आणि पार्वतीचा संवाद की पार्वती सांगे शंकराला नंदी नपुंसक झाला तर फेक तिकडं पाय शंकर भगवान. त्या शंकर भगवंताला ती पार्वती माता काय पुसते? आजी शंकराला हो शंकराला पुसे पार्वती. आ शंकराला पुसे पार्वती गर्भाच्या खुना हो,
गर्भाच्या होणावा,
गर्भाच्या खुनाजी.
गर्भाच्या कोणाची
सांगा देवा नऊ महिन्याची हो, आ, आ, सांगा देवा नऊ महिन्याची कशी झाली तर रंजना.
नऊ महिन्याचे कसे झाले ते रंजना.
सांगा देवा नऊ महिन्याची कशी झाली ते रंजना.
नऊ महिन्याचे कसे झाले रंजना.
तेव्हा तो शंकर सदाशिव बोलू लागला दादा, तेव्हा सदाशिव बोलू लागला, तेव्हा सदाशिव बोलू लागला, शंकर तो भोळा गा. तीन महिने बाप मस्तकी हो, हो, हो. तीन महिने बाप मस्तकी होता रे दादा तो गोळा. मग मग तीन महिने बापाच्या मस्तकी तो गोळा दादा. मग मग पूर्ण करून आला गर्भ कमळाला आणि रक्तबिंदू मिळून झाला असे तो गोळा. मग पहिल्या मासी पहिल्या महिन्यामध्ये शरीराचं काय अवयव तयार होतं दादा? पहिल्या मासी शिरगोळा, दुसऱ्या मासी शिरदाना. आणि सांगा देवा नऊ महिन्याची कशी झाली ते रंचना. पुढे तो शंकर सदाशिव काय बोलू लागतो ऐका. हो तिसऱ्या मासी ईश्वराने हो तिसऱ्या मासी ईश्वराने डोळे त्यासी दिले हो.
डोळे त्याचे दिले हो.
चौथ्या महिन्यामध्ये बाळाला हात पाय फुटले हो.
हो चौथ्या महिन्यामध्ये बाळाला हाता पाय फुटले हो.
मग पाचव्या महिन्यामध्ये बाळाला पंचप्राण आले आणि सहाव्या महिन्यामध्ये बाळाला सहा चक्र आले. सातव्या महिन्यामध्ये सप्त धातूवर पडला दादा. आणि सांगा तेव्हा नऊ महिन्याची कशी झाली ते रंचना. मग पुढे पुढे काय होतो? आठव्या महिन्यामध्ये सर्वही अनुष्ठान झाले तयार आणि रात्र दिवस दादा तो देवाला करतो उपचार की देवा अरे मला या यातनेतून बाहेर काढ. नऊ महिन्याची पडली सावली त्या गर्भावर आणि दिले लोटवून मग हाताने आला दहा दा बाहेर. पण हा जीव बाहेर आल्यानंतर त्या परमेश्वराला म्हणू लागला का कवा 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 जो मुलगा रडतो, म्हणजे तो देवाला म्हणत म्हणतो की देवा अरे मी केव्हा म्हणत होतो की तुझं नाव घेईन. तेव्हा तो परमेश्वर म्हणते की लेका बैमान झाला रे तू. म्हणून बाहेर येऊन बाहेर येऊन गेला गेला मागच्या खुना, बाहेर येऊन गा दादा. बाहेर येऊन तो परमेश्वराला म्हणू लागला केव्हा म्हणजे अरे परमेश्वरा मी केव्हा म्हटलं होतं की तुझं नाव घेईन. अरे अरे बैमान झाला रे तो म्हणतोय. मग बाहेर आल्यानंतर तो जीव काय होतो प्रपंचाच्या गा या जाळ्यात बाळा तो गुंतला प्रपंचाच्या गा. मग सद्गुरुनाथ त्या जीवाला उपदेश झाला दादा. श्री सद्गुरुने केला उपदेश, लागला मार्गाने जाता जा. अशी ते गर्भावली आहे दादा. त्या एका गर्भावलीमध्ये तुमच्या पुऱ्या प्रश्नाचं उत्तर. तर इथेच आमच्या वेळ समाप्त झाला. चुकमूल झाली असेल तर ती आमच्या निदर्शनास आणून द्याल एवढी विनंती करतो आणि आपल्या कार्यक्रमाला विराम देतो.